आत्ता दिल्लीचे वाजलेत, किती वाजले असतील हे तुम्हीच ओळखा. आत्ता या इथे स्ट्रीट लाईटसुद्धा ऑन आहेत. हे बघा, दिल्लीमध्ये थंडी सुरू झालेली आहे. सकाळचे किती वाजले असतील ते फक्त बघा. हे बघा, मगाशी सूर्य दिसत पण होता थोडा तरी, आता सूर्य पण दिसत नाहीये. अजून थोडं पुढे गेल्यानंतर दाखवतो. मी आत्ता आहे नोएडामध्ये. सकाळचे आपली मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये सहा किंवा सात वाजल्यासारखे वाटत आहेत. आत्ता वाजलेत साडेनऊ होऊन गेले, नऊ पस्तीस. हे बघा, घड्याळ दाखवतोय. पूर्णपणे एवढ्या रोडवर मी चालत चाललोय. पुढे गेल्यानंतर दाखवतो किती धुकं आहे ते दाखवतो. धुकं म्हणण्यापेक्षा जास्त पोल्युशनच आहे. हे बघा, या बिल्डिंगमध्ये माझं ऑफिस आहे. तरी मी गॉगल लावून आहे. आकाशामध्ये सूर्य दिसत पण नाहीये कुठेही. आणि वाजलेत पावणे दहा. हे बघा, अगदी सगळीकडे धुकं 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 धुकं. याला धुकं म्हणण्यापेक्षा पोल्युशन म्हटलेलं तरी चालेल. आता मी ऑफिसमध्ये जातोय. या इथं स्काय स्क्रॅपर बिल्डिंग आहेत, पण दिसतही नाही आहेत, एवढं धुकं आहे.